दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी इथं एका प्राकृतिक चिकित्सालयावर कारवाई केली. गुन्हा दाखल होऊनही हा दवाखाना सुरू आहे असा आरोप करत हा दवाखाना तात्काळ सील करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांनी पत्रकार परिषदेत केली. सोलापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून या चिकित्सालयावर धाड टाकण्यात आली होती. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. भ्रामक जाहिराती करून रुग्णांची फसवणूक होत असल्याचा आरोप करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही हा दवाखाना पुन्हा सुरू आहे. यामुळं हा दवाखाना तात्काळ सील करून कारवाई करावी अशी मागणीही यावेळी रोहित लालसरे यांनी केली.
चोवीस तारखेच्या रेडमध्ये हा डॉक्टर आढळून आला, परंतु ह्या डॉक्टरचा कुठेही उल्लेख नाही, त्याचं नावही माहीत नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही ना कुठलं काय कारवाई नाही. आणि हे सारखं वारंवार मीच डॉक्टर आहे, मी इथला डॉक्टर आहे म्हणून सांगत होता, परंतु याच्यावर कुठलीच कारवाई नाही. दुसरी गोष्ट, हा मल्लिकार्जुन भीमाशंकर कुंभार यांचा मुलगा एस एम कुंभार हा आहे. हा देखील बोगस व्यवसाय करतानाचा व्हिडिओ माझ्याकडे असताना तो ह्या गोळ्या औषध देत असताना आणि रुग्णांना तपासत असताना माझ्याकडे व्हिडिओ आहेत, पुरावे तुम्हाला मी ते देऊ देऊ शकतो, त्याच्यावरही कारवाई नाही. आणि हा मुलगा मी मला जेव्हा रेडमध्ये बोलून घेतलं होतं मॅडम आरोग्य पथकाचे नीलम गोगरे मॅडम, त्यांनी मला बोलून गेला घेतले असता मी त्या ठिकाणी गेलो होतो रेड दरम्यान. तर ह्या व्यक्ती हा मुलगा काय म्हणतो, माझे पाच लाख गेले. आणि तिथे गेल्यावर त्यांनी काय सांगत होता की मी इथलं साफसफाई करणार आहे. साफसफाई करणाऱ्याकडे पाच लाख कुठून आले आणि पाच लाख गेले म्हणल्यावर मी पोलीस तिथे उपस्थित होते पथकाच्या धाड सत्रामध्ये, त्या पोलिसांना मी बोलून घेतलो आसिफ शेख यांना. तर त्या ठिकाणी ते बोलून घेतल्यानंतर मी तपासायला लागलो कुठे गेलेत बघा म्हणून. तर ते पोलीस त्यांना विचारले कसे गेले कुठे गेले, तर ते घाबरून नाही नाही माझे सापडले पैसे म्हणले. मग बाहेर येऊन सापडले म्हणजे कुठं सापडले दाखवा, कुठं आणला होता दाखवा म्हणलो. तर त्याला कुठलंच उत्तर नव्हतं. म्हणजे ह्याचा हेतू काय होता तर खोटा आरोप घालून मला बदनाम करायचा प्रयत्न त्यांचा होता. असं एकंदरीत घडलेलं असताना त्याला पाठीशी घालण्याचं काम झालेलं आहे, ह्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. माझी मागणी इतकीच आहे की दोन वर्षापासून मी पाठपुरावा करत होतो, सगळे पुरावे देत होतो, आता सगळे पुरावे तुमच्या समोर आहेत. तर त्या दवाखान्याला तात्काळ बंद करून सील केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून इतर जे सोलापूर जिल्ह्यात शहरात ह्या व्यवसाय करत आहेत त्यांच्यावर जाब बसला पाहिजे, तर म्हणजे ते केलं नाही पाहिजे त्यांनी दुसरीकडे.
या पत्रकार परिषदेला प्रशांत गोणेवार, पल्लवी सुरवसे, महेश जाधव, संजय हरिजन, विजयानंद उघडे आदी उपस्थित होते.